या पृथ्वी तलावरती भगवान शिवशंकराची बारा ज्योतिर्लिंगे आहेत आणि बारा ज्योतिर्लिंग म्हणजे आपल्या भक्तासाठी प्रत्यक्षात देवादेव महादेव त्या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आणि या बारा ज्योतिर्लिंगापैकी केदारनाथ एक ज्योतिर्लिंग आहे की आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी हे ज्योतिर्लिंग स्वयंभू त्या ठिकाणी प्रकट झाले, म्हणजेच भगवान shivshankar. केदारनाथ हे ज्योतिर्लिंग तुम्हा सगळ्यांना माहिती की हिमालय कुशीमध्ये हे केदारनाथ ज्योतिर्लिंग आहे, हजारो फूट उंचीवर. आणि या भव्य अशा केदारनाथ मंदिराचा दरवाजा सहा महिने फक्त उघडा असतो आणि सहा महिने बंद असतो. बंद झाला की कुणालाही दर्शन मिळत नाही आणि तो उघडलाही जात नाही परत सहा महिन्यानंतरच. शेकडो वर्षापूर्वी तिथे एक घटना घडली होती की एक साधू म्हणजे शिवभक्त केदारनाथाचं दर्शन घ्यायला गेला आणि मंदिराचा दरवाजा बंद झाला. आणि आपल्या भक्तासाठी केदारनाथ म्हणजे भगवान shivshankar मंदिरातून बाहेर येऊन दर्शन दिलं त्या शिवभक्ताला. आणि तीच रहस्यमय अशी कहाणी आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतो की देवालाही आपल्या भक्ताशिवाय करमत. आणि सुंदर असा हा प्रसंग शिवभक्त आणि केदारनाथ हा ऐकून अक्षरशः डोळ्यात आनंदाचे अश्रू येतात हो. असा हा प्रसंग आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, शेकडो वर्षाची ही घडलेली घटना आहे. केदारनाथाचं मंदिर उघडलं होतं, बर्फ पडायचा बंद झालेला होता आणि केदारनाथाची यात्रा चालू झाली. हजारो भक्त केदारनाथाच्या दिशेने चाललेले होते, कारण कितीतरी हजार फूट उंचीवरती हे सुंदर असं भव्य मंदिर आहे. कारण केदारनाथाचं दर्शन म्हणजे भगवान शिवशंकराचं प्रत्यक्षात दर्शन. केदारनाथ म्हणजे कैलासाचं दर्शन असं मानलं जातं. हजारो भक्त केदारनाथाच्याकडे जात होते आणि या केदारनाथाच्या पासून शेकडो किलोमीटर अंतर असलेल्या या भक्ताचं गाव. प्रत्येक क्षण महादेवांची सेवा करणारा भक्त होता, परंतु त्याच्या गावापासूनचं अंतर हे भरपूर होता, कारण त्यावेळी अशी व्यवस्था नव्हती गाड्यांची. आणि या शिवभक्ताची केदारनाथाला भेटण्याची इच्छा होती. त्यानं ठरवलं की यावर्षी केदारनाथाला आपण जायचंच, सहा महिन्याच्या आत जायचं, कारण प्रवास हा चालत होता. निश्चय केला आणि आपल्या गावातून तो निघाला. रस्ता माहीत नाही, ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर कोणी भेटलं की त्याला विचारायचं केदारनाथाला जायला रस्ता कुठे रे बाबा. लोक त्याला मदत करत होती.
तसाच त्याचा प्रवास चालू होता. अंधार पडला की एखाद्या गावाचा आसरा घ्यावा, मुक्काम करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळ उठलं की आपलं केदारनाथाच्या दिशेनंच चालत तो राहायचा. प्रत्येक क्षण तो ओम नमः शिवायचा जप चाललेला होता. डोळ्यापुढे चित्र दिसत होतं ते महादेवांचं. निश्चय होता की दरवाजा बंद व्हायच्या आत जायचं केदारनाथाच्या मंदिराचा, हा त्या भक्तानं निश्चय केलेला होता. कितीही त्याला संकट आली तर तो पुढे जात होता. काही वेळा डोंगर लागत होते, झाडी लागत होती, जंगल लागत होतं. सगळा प्रवास हा आडमार्गाने त्याचा होता. परंतु निश्चय केला होता भगवान शिवशंकराचं दर्शन केदारनाथाला जाऊन. केदारनाथाच्या जवळपास जाऊन तो पोहोचला. काश्मीरचा भाग लागला, घनदाट जंगल होतं. असं करता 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 उंच असा बावीस हजार फूट उंच तो पर्वत भगवान शिवशंकराच्या नामस्मरणानं तो भक्त चढला. केदारनाथाच्या पर्यंत जाऊन पोहोचला. पण तो शेवटचा दिवस होता आणि मंदिराचा दरवाजा बंद झालेला होता. ब्राह्मण मंडळी, पंडित त्या ठिकाणी होते. त्यांना हा शिवभक्त म्हणजेच हा साधू पंडितांना गयावया करत होता, प्रार्थना करत होता, अहो मी शेकडो किलोमीटर अंतरावरून लांब आलोय, मला फक्त दरवाजा उघडा आणि क्षणभर फक्त महादेवांच्याकडे पाहू द्या आणि लगेच दरवाजा लावा. तो विनवण्या करायचा. त्या ठिकाणच्या पंडितांनी सांगितलं, अरे बाबा, केदारनाथाचा दरवाजा एकदा बंद झाला म्हणजे कपाट बंद झालं की कुणीही उघडू शकत नाही. तो नियम आहे आमचा, सहा महिने आता बंद राहणार. उद्या सकाळपासून या ठिकाणी बर्फ पडायला सुरुवात होणार, भयंकर अशी थंडी असणार, इथं कुणीही राहू शकत नाही, जिवंतच राहू शकत नाही सहा महिने. अशी परिस्थिती या ठिकाणी असते. त्यानं गयावया केली परत परत, अहो मी लांबून आलोय, केदारनाथाची यात्रा दर्शनाशिवाय पुरी होत नाही आणि मी आता काय करू सहा महिने परत माघारी मी जाणार नाही. कपाट उघडा विनंती करत होता, त्याचं कोण ऐकणार आहे, कारण नियम येतो त्या ठिकाणचा. तू इथून निघून जा, ब्राह्मणांनी सांगितलं, पंडितांनी सांगितलं, तिथं काही लोकांनी सांगितलं, बाबा उद्यापासून बर्फ पडणार आहे, भयंकर थंडी आहे, तू इथं थांबू नकोस. आणि सगळी लोक त्या केदारनाथाच्या मंदिरापासून, त्या पर्वतापासून खाली निघाले उतरणीला, कारण दरवाजा बंद झाला. संध्याकाळी दिवस मावळला, अंधार पडू लागला, कोणीही तिथं नाही, थांबलंच नाही, एकही माणूस तिथं थांबलं नाही. परंतु हा शेकडो किलोमीटरवरून आलेला भक्त भगवान शिवशंकराचा, डोळ्यातून त्याच्या पाणी येऊ लागलं, रडू लागला अक्षरशः, देवा माझ्या जीवनाचं अंतिम ध्येय होतं तुझं दर्शन, तुझी यात्रा पुरी करायची आणि मगच घरी जायचं. परंतु देवा मला इथं येण्यासाठी सहा महिन्याचा काळ निघून गेला, चालत आलो मी, तुझ्या मंदिराचा दरवाजा बंद झाला रे, मी काय करू? घनदाट जंगल, थंडी भयंकर, बर्फ पडाय चालू झाला होता. आता याला रात्रीची भूकही लागलेली भरपूर, खायला काय नव्हतं याच्याकडे. ज्या गावात राहील त्या, त्या, त्या ठिकाणीच त्याला मिळायचं, तोच ते खायचा. आता वर आला ह्याला खायला काय? रात्र झालेली, अंधार, किरकिर किर्र आवाज येत होता. परंतु तो भक्त शिवभक्त कशालाच घाबरत नव्हता. डोळ्यासमोर चित्र होतं भगवान शिवशंकराचं, नामस्मरण चाललेलं होतं, देवा दार उघडा. काही क्षणार्धात एक दिव्य साधू, दिव्य साधू, अंगाला पूर्ण भस्म, माथ्यावरती चंद्र झळकत होता, असं दिव्य तेज असलेला साधू त्या ठिकाणी फळ वगैरे घेऊन त्याच्या दिशेनं आलेला दिसला. त्या साधू भक्ताच्या जवळ आला, बसला आणि त्याला खायला फळं दिली बघा. आणि समजून सांगितलं, बाळा केदारनाथाचा दरवाजा म्हणजे हे कपाट सहा महिन्यात उघडणार आहे बघ, नियम आहे इथला. या ठिकाणी बर्फ पडतो, थंडी असते, तू फळं वगैरे खा, तो निघून जा खाली. त्या केदारनाथाच्या भक्तानं सांगितलं, देवा मी प्रत्येक क्षण महादेवांचेच नामस्मरण करत या ठिकाणी पोचलेलो आहे. सहा महिन्याचा काळ गेला, माझी इच्छा होती महादेवांचं दर्शन, अंतिम ध्येय जीवनाचं, परंतु या ठिकाणी कपाट बंद झालं तर मला महादेवांचं दर्शन घेतल्याशिवाय मी खाली जाणार नाही. त्या दिव्य साधून त्याच्या डोक्यावरती हात ठेवला. आधी फळं खाल्ल्या शिवभक्तांनी, या फळं वगैरे पोटभर खाल्ली आणि डोक्यावरती हात ठेवला आणि त्या ठिकाणी ते दिव्य असणारे साधू निघून गेले. निघून गेल्यानंतर हा जो भक्त होता शिवभक्त, याला काही कळालं नाही. आणि सकाळ दिवस उगवला, सूर्याचं किरण पडलं आणि हा झोपेतून जागा झाला. जागा झाल्यानंतर त्यानं पाहिलं की आपण मंदिराच्या समोर आहे आणि मंदिराच्या समोरून ब्राह्मण मंडळी येत आहेत, पंडित लोक, भरपूर पंडित लोक होती, मंदिराचे ट्रस्टी होती, सगळी लोक येत होती. त्यानं पाहिलं मंदिर उघडण्यासाठी लोक आल्या. जवळ आल्यानंतर पटकन हा साधू उठला, हा शिवभक्त नमस्कार त्यांना केला. थांबली लोक सगळे. म्हणले का रे? हा शिवभक्त सांगू लागला समोर पंडितांना, हो काल तुम्ही संध्याकाळी मला बोलला होता की हे मंदिर सहा महिने बंद राहतं, मंदिराचा दरवाजा म्हणजे कपाट, तर रात्रच गेली आणि तुम्ही सकाळी आला ह्या मंदिराचा दरवाजा खोलण्यासाठी, असं कसं शक्य आहे? केदारनाथाचे जे पंडित होते, ट्रस्टीची लोक होती, ती याच्या बोलण्याकडे पाहत राहिली, हा असं काय म्हणतोय? कारण कारण सहा महिन्याचा काळ निघून गेलेला होता आणि ही दरवाजा खोलण्यासाठी लोक आलेली होती. त्या भक्ताला ते पंडित समजू लागले, अरे बाळा सहा महिन्याचा काळ गेलाय आणि तू असं कालच भेटला, असं काय म्हणतोय? तो हा शिवभक्त या पंडितांना समजून सांगत होता की अहो तुम्ही रात्रीच गेलाय माम इथून दरवाजा बंद करून.
तुम्हीच मला सांगितलं होतं की इथून निघून जा, या ठिकाणी बर्फ पडणार आहे, भरपूर थंडी आहे, तू राहू शकत नाही. आणि त्यावेळेला त्या पंडिताच्या ध्यानात आलं की हा भक्त मला सहा महिन्यापूर्वी भेटला होता आणि हा कालच म्हणतोय. पंडितांनी ओळखलं ही महादेवांची लीला आहे. पंडिताने सांगितलं, अरे बाबा, सहा महिन्याचा काळ निघून गेला, परंतु प्रत्यक्ष तुला जे भेटण्यासाठी आले होते ते केदारनाथ होते, प्रत्यक्ष देवादेव महादेव होते. आणि या महादेवांनी तुझ्यासाठी योग शक्तीनं सहा महिन्याचा एक दिवस केला तुझ्यासाठी. सगळ्या पंडितांना कळल्यानंतर हे पंडित त्या शिवभक्ताच्या पाया पडू लागले पहिले दरवाजा खोलण्याच्या आधी, कारण ते म्हणले आमचा जीवनाचा प्रवास संपत आलाय, तरी सुद्धा आम्हाला महादेव भेटले नाहीत, परंतु तुला महादेव भेटले, फार तू भाग्यवंत आहेस, जीवन सार्थक झालं तुझं. सगळे पंडित त्याच्या पाया पडले, तिथे लोक पाया पडू लागली. आणि त्या ठिकाणी केदारनाथाच्या मंदिराचा दरवाजा खोलला, कपाट खोललं आणि पहिलं दर्शन या शिवभक्तानं घेतलं. आणि हा शिवभक्त ओम नमः शिवाय म्हणून जीवनाचं सार्थक झालं म्हणून त्या ठिकाणी परत आपल्या गावाकडे निघाला. मित्रांनो, विचार करा, ही सत्य घटना. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं तरी कसं? आजच्या या कलियुगामध्ये सुद्धा मित्रांनो लक्षात ठेवा, जर मनापासून आपण भक्ती केली तर देवालाही यावं लागतं हे निश्चित आहे. हा श्रावण महिना अतिशय पवित्र आहे, भगवान शिवशंकराला अर्पित आहे प्रत्येक क्षण. म्हणून श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराचं आपण नामस्मरण करा, ओम नमः शिवाय जप आणि भगवंतानं दिलेलं आयुष्य आपण सार्थक करा. नक्कीच आपल्याला भगवंताच्या पायाशी जागा निश्चित मिळेल, शिवलोकात जागा मिळेल. भगवान भगवान शिवशंकराचं स्मरण करा आदिमाया शक्तीचं. ओम नमः शिवाय. सुंदर अशी जर कथा आवडली असेल नाही तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. आपल्या गावामध्ये जर शिवमंदिर असेल रहस्यमय, त्याचं रहस्य आपल्याला माहीत असेल तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.